हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडं आहे ना, हा व्हिडिओ दसऱ्याच्या आदल्या दिवशीचा आहे, जेव्हा पोळ्या बनवतात ना तर त्या दिवशीचा आहे. तर इकडं नैवेद्य दाखवायचा होता देवीसाठी आणि बनवायचा होता, म्हणून म्हटलं चला बनवून घेऊया. चार वाजल्यापासूनच लागली होती मी स्वयंपाकाला. डाळ शिजत घातली होती एका साईडला आणि हे बाकीचं मी बनवून ठेवलं होतं. वेलची पावडर, भजी, कांदा भजी होती त्याचं पीठ मळून ठेवलं होतं, गूळ वगैरे चिरून ठेवलेला आणि आज कणिक होती तर कणकीमध्ये थोडीशी हळद टाकली होती. मोबाईलमध्ये पाहिलं होतं की हळद टाकून पोळ्या खूप सुंदर दिसतात आणि छान लागतात, तर म्हणून मी त्यामध्ये टाकलं होतं. एका साईडला गुळवणी आणि कुकर पण झाला होता. तेवढ्या थोड्या वेळामध्ये म्हटलं कुकर थंड होईपर्यंत बाहेरून आपण झेंडूची फुलं आणि आपट्याची पानं घेऊन येऊया, म्हणून पटकन पानं घेऊन आली. आणि इकडं आहे तर ती भजी लगेच आहे तर त्यामध्ये पीठ टाकलं आणि लगेच मळून घेतलं. इकडं आहे ना बाकीचं मी चहा वगैरे घेतला का प्यायला, कारण खूपच थकल्यासारखं झालं होतं, कारण दिवसभर काही ना काहीतरी काम चालूच होतं आणि असा मोठा स्वयंपाक असेल तर खूप असं कंटाळल्यासारखं होतं. म्हणून म्हटलं चहा घेऊया म्हणजे छान असं फ्रेश वाटेल. जरा डाळ पण माझी झाली होती. इकडे डाळ काय जास्त नव्हती, एक एक पेलाभर घातली होती डाळ. मग छान अशी डाळ शिजली आणि बघू शकता छोटी थोडीच आहे डाळ, किती पाच सहा पोळ्यांची. नंतर येळवणी असतं त्यातलं, तर ते पण खूप घट्ट आणि भारी निघालं होतं. यात मी एक्स्ट्रा अशी वरची डाळ कुठलीच टाकत नाही. आता इकडं आहे तर ते छान असं माझं आमटी तयार झाली होती, फोडणीला दिली होती. तर खूप सुंदर आणि असा कट तर बघू शकता किती भारी आला होता. तर हा घरचा मसाला वापरून, काळा मसाला वापरून मी आमटी फोडणीला दिलेली. तळण वगैरे करून घेतलं आणि भजी तळायला तळायला घेतली. त्याच तेलामध्ये मग भजी तळून घेतली, कारण कांदा भजी खूप दिवसांनी खाणार होती. एवढं असं पहिली सारखं सारखं एक आठ दिवसातून एकदा दोनदा मी तळण करायचीच किंवा भजी वगैरे तळायची, पण आता शक्यतो कमी आलं आहे तळण वगैरे करायचं. म्हणून आता भजी वगैरे म्हटलं आता आहे पोळ्याचा नैवेद्य तर करून घेऊया आपण कांदा भजी. मग छान अशी कांदा भजी करून घेतली आणि पोळ्या लाटायला घेतल्या. तर छान असं पोळपाट होतं, त्याला मी कापड होतं कॉटनचं तर ते बांधून घेतलं आणि पोळ्या लाटून घेतल्या. तर बघू शकता सगळीकडे पूर्ण असं छान स्प्रेड झालेला आणि पोळ्या पण खूप सुंदर झाल्या होत्या. तवा वगैरे तर मी तापत ठेवलाच होता, तर तव्यामध्ये छान अशी पोळी टाकली आणि ह्यावेळेस इतका आनंद झाला होता की सगळ्या पोळ्या गोल आणि एकसारख्या झाल्या होत्या आणि सगळ्या पोळ्या आपल्या ज्या होत्या त्या छान अशा टम्म फुगलेल्या होत्या आणि कलर पण अप्रतिम आला होता. आता दरवेळेस मी पोळपाटावर साधा असं प्लेन ह्याच्यामध्येच मी पोळ्या करायची, पण ते चिकटायचे, कुठं काय व्हायचं, पुरण कमी जास्त व्हायचं. पण असं मी एकदम भरपूर सारं पुरण भरलं त्याच्यामध्ये आणि पोळपाटाला रुमाल मी पॅक केला होता, बांधला होता आणि त्याच्यावर मी लाटलं. पीठ पण कमी लागलं आणि एकदम भारी अशा पोळ्या झाल्या होत्या, पांढऱ्या पण अशा दिसत नव्हत्या. खूप छान अशा सगळ्या फुगल्या होत्या आणि एकदम भारी वाटत होतं. स्वयंपाक तर सगळा कंप्लीट झाला होता आणि पूर्ण असा छान झाला होता.
सगळं बाकीचं आवरून घेतलं, नंतर मग तुम्हाला दाखवते kitchen ओटा सगळा आवरून घेतला आणि म्हटलं आता हे नैवेद्याच्या दोन पोळ्या आहेत तर त्या आपण डब्यामध्ये भरून ठेवूया, कारण हा नैवेद्य घेऊन मला आमच्या इथेच तुळजाभवानी मंदिर आहे तिथे जायचं होतं. त्यासाठी न नैव नैवेद्याला दोन पोळ्या ज्या आहेत ना त्या छोट्या त्या करून घेतल्या होत्या. आणि ह्या बाकीच्या पोळ्या तुम्हाला दाखवते. बघू शकता सगळीकडे भरपूर असं सारण किती छान पसरलं आहे, कलर किती भारी आला आहे आणि दिसतानाच किती मऊसूत अशा पोळ्या दिसत आहेत. तर तळण वगैरे बघा इकडं मी सगळं करून ठेवलं होतं. भजी माझी भरून वगैरे ठेवली होती आणि आमटी पण छान अशी उकळून माझी रेडी झाली होती. आता नैवेद्य वगैरे सगळं भरून ठेवते, कारण त्याच्यावर भात भजी आणि तळण वगैरे आहे ते नंतर पॅक असं भरलं. माझा नैवेद्य भरसोपर्यंत तनयला आपट्याची पानं आहेत तर ती वेगळी करायला लावली होती म्हणून त्यानं करून ठेवली तशी. आणि इकडं मग नंतर दोघंही मंदिरात जायला निघालो. तर इकडं मी एक जुगाड केला होता, पाण्याचा तांब्या हातामध्ये घेऊन नैवेद्यासाठी जाणं शक्य नसतं, गर्दी असते म्हणून असं मी असा एक छोटा डबा होता त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि नैवेद्याच्या डब्यामध्ये ठेवलं. पॅक असं चांगलं करून घेतलं, अजिबात एकदम थोडं पाणी घेतलं होतं त्यामुळे ते अजिबात सांडण्याची भीती वगैरे नव्हती. पिशवीमध्ये असाच डबा ठेवला आणि तिथे हळदी कुंकू असतं मंदिरामध्ये, गर्दी पण प्रचंड असते, त्यामुळे काय एवढं हळदी कुंकू वगैरे घेऊन जाणं ते व्यवस्थित करणं असं एक दोन सेकंदच थांबायला भेटतात आपल्याला. त्यामुळे मी जास्त काही घेऊन गेली नव्हती, फक्त नैवेद्य आणि पाणी घेऊन गेली होती. घरी आले आणि बघू शकता ड्रेसच घालून गेली होती, साडी काय घातली नव्हती, ओढणी वगैरे सगळं मी घेतलं होतं कारण डोक्यावरून घ्यायला ते घेणं महत्त्वाचं असतं. छान असं ताट केलं नैवेद्याचं, घरात नैवेद्य दाखवायचा होता. आता इकडं आहे ना पोळ्यांचंच ताट तयार केलं, नैवेद्य वगैरे दाखवायचा होता म्हणून म्हटलं की घरामध्येच नैवेद्य दाखवू आणि आपण जेवण करायला घेऊया. इकडं आहे ना गुळवणी घेतली, त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि त्याच्यामध्ये तूप, असं खूप कॉम्बिनेशन भारी लागतं आणि तसं घेतलं मी हे करायला. शक्यतो काही काही ठिकाणी दुधाचं दा गुळवणी वगैरे नैवेद्य दाखवत नाही, दूध दुधामध्ये तूप टाकून असं खातात किंवा नैवेद्य दाखवतात असं असतं, किंवा भातावर पण तूप वगैरे असं असतं ना तर ते ठे ते ठेवतात आणि नंतर त्याचं नैवेद्य दाखवतात असं असतं. पण आमच्याकडे जशी पद्धत आहे की आमटी भातावर आमटी ठेवायची तसंच ठेवलं. आता इकडं आहे ना छान असं तूप होतं घरचंच आपलं केलेलं आणि ह्या मऊसूत अशा पोळ्या त्याला आता तूप लावून आधीच लावून ठेवते. नैवेद्य वगैरे आहे तर तो म्हटलं तूप तर लावलं आहे तर नैवेद्य वगैरे पण आपण दाखवून घेऊया म्हणून नैवेद्य दाखवायला घेतला. बाकीची पण नंतर कामं होती, जेवण भांडी वगैरे होती, गॅस वगैरे क्लीन वगैरे सगळं मी आधीच करून ठेवलं होतं जेणेकरून नंतर गडबड होऊ नये त्यासाठी. आणि हा सारा स्वयंपाक सगळा माझा आहे ना साडेसात आठ वाजेपर्यंत तयार झाला होता, कारण मला नंतर माहीत होतं की दुसऱ्या दिवशी खूप गडबड होणार, कारण पूजन वगैरे असं दसऱ्याचं, त्यामुळे आदल्या दिवशीच मी हार वगैरे बनवायला घेणार होते. म्हणून म्हटलं चला जेवण वगैरे आहे ना छान असं करून घेऊया. आज देव देवघरामध्ये आपले छान अशी फुलं पण होती, तर नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि छान असं आता मी हेच ताट घेणार आहे जेवण करायला. एक पाच मिनिटं तिथंच ठेवलं ताट नैवेद्य दाखवून आणि नंतर तेच ताट मग जेवण करायला घेतलं. सगळं क्लीन वगैरे करून घेतलं kitchen आणि नंतर मग म्हटलं चला आता हे आहे ना आपण हार वगैरे बनवायला घेऊया. तर आज पानं साधे असे लावणार नव्हते, हारामध्ये आपट्याची पानं आणि खाली असे मग गोंडे म्हणून ही आंब्याच्या पानांना असे मी छान असे डिझाईन केली होती. कसा वाटला हार मला हे कमेंट्स करून नक्की सांगा.
चला, आणि हार पण माझे सगळे तयार करून झाले ते चौकटीसाठी किंवा गाड्यांसाठी, सायकलसाठी. तर चला, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.